मित्रांनो, Big Boss Marathi season number 5च्या घरामध्ये सध्या फॅमिली वीक सुरू आहे. कालच्या दिवसामध्ये 4 स्पर्धकांचे फॅमिली मेंबर्स बिग बॉसच्या घरामध्ये आले होते आणि आजच्या दिवशी 4 जणांचे फॅमिली मेंबर्स बिग बॉसच्या घरामध्ये आलेत. आणि मला सगळ्यात जास्त आवडले ते म्हणजे सूरज चव्हाणची फॅमिली. तुमच्यासारखा मी सुद्धा खूप एक्साइट होतो की सूरजचं कोण येणार बिग बॉसच्या घरामध्ये. सूरजच्या बहिणी येतात किंवा इतर कोणी सदस्य येतात किंवा एखादा फॅन येतो किंवा मग ते डिझायनर ज्यांचे सूरजसाठी ज्यांनी कपडे बनवले ते लोक येतात की अजून कोणी येतं, यासाठी मी सुद्धा खूप एक्साइट होतो. आणि सूरजच्या बहिणी आणि आत्याबाई बिग बॉसच्या घरामध्ये आल्या. अक्षरशः या बहिणींनी, आत्याबाईंनी, या तिघांनीही प्रेक्षकांची मनं जिंकली. एकतर गावाकडची माणसं, मला तर फार आवडतात अशी गावाकडची माणसं, अशा मोठ्या शहरात येतात आणि असं भव्य दिव्य काहीतरी बघतात आणि त्याच्यामध्ये आपला मुलगा, आपला कोणतरी त्या शोमध्ये त्या ठिकाणी आहे, याच्यासारखं मोठं भाग्य कुठलंच असू शकत नाही. इथे आत्याबाई बोलले की हे जे काही सगळं आम्ही बघतोय ना, हे तुझ्यामुळे, तूच आम्हाला इथे हे सगळं दाखवलंस. आणि बिग बॉसच्या घरामध्ये हे लोकं एंटर करत असताना गावची एक संस्कृती आहे की उंबरठ्याच्या बाहेर किंवा उंबरठ्याच्या जवळ दरवाजाच्या अगदी पाठीमागेच आपण चपला काढतो. त्या पद्धतीने या तिघींनीही त्या चपला काढल्या आणि मग बिग बॉसच्या घरामध्ये त्यांनी प्रवेश केला. एक तुम्ही नोटीस केलं असेल की सूरज चव्हाण हा अक्षरशः या लोकांना बघून खुलला आणि एवढा भडाभड भडाभड सगळं बोलत होता ना, मी काय काय बोलू काय काय दाखवू असं त्याला झालं होतं. आणि पहिल्यांदाच मी आज त्याला एवढं बोलतं बघितलं. घरातील सगळ्या सदस्यांची त्यांनी व्यवस्थित भेट घालून दिली. बहिणी असेल, आत्याबाई असेल, घर बघून अक्षरशः चकित झाल्या. आणि इथे सूरजला त्या व्यवस्थित समजावताना पण दिसत होते की बाबा तू व्यवस्थित खेळ, तुझी जी काही शक्ती आहे ना ती शक्ती तू चांगल्या ठिकाणी वापरतोयस, पण त्याचा वापर आहे ना थोडासा कमी कर. व्यवस्थित समजावताना दिसत होते, खूप छान तू खेळतोयस. सूरज इथे सांगताना दिसत होता की मीच विजेता होणार बिग बॉस मराठी सीझन 5चा आणि बिग बॉसची ट्रॉफी मी आपल्या गावाला घरी घेऊन येईन. इथे बघा, म्हणजे काल कोणीतरी सांगितलं, बहुतेक डीबी दादाच्या बायकोने सांगितलं की तुम्ही सगळे या आमच्या घरी कोल्हापूरला. आज इथे सूरजची फॅमिली सांगताना दिसत होते की तुम्ही सगळेजण या आमच्या घरी, एक कुटुंब झालेलं आहे तुम्ही पण, आणि तुम्ही आमच्या मुलाला खूप छान समजून घेतलं आणि तुम्ही सुद्धा सगळे या. आत्याबाईने इथे एक छान मुद्दा काढला, ज्या पद्धतीने सूरज गरिबीतनं आला आणि अक्षरशः जेव्हा सूरज जन्माला आला आणि त्याला गुंडाळायला सुद्धा कपडा नव्हता, तर हे जे सगळं ऐकून ना अक्षरशः अंगावरती काटा येत होता. तर ठीक आहे, हे सगळं आपण बघूया, पण जाऊया दिवसाच्या सुरुवातीला. दिवसाच्या सुरुवातीला काय काय झालं हे आपण पाहूया. तर बघा, इथे दिवसाच्या आजच्या सुरुवातीलाच डीपी दादाचे फॅमिली येऊन गेलेली आहे. यानंतर अभिजित आणि निकी हे बोलताना दिसत आहेत. आता इथे यांचा विषय काय असतो की अभिजित दादाची पत्नी आल्यानंतर निकीला असं झालं होतं की तुझं अभिजितचं आणि माझं जे काही नातं आहे त्यावर काही बायको तुझी भाष्य करेल का? कारण ज्या पद्धतीने अंकिता आणि हे लोक बोलत होते ना की काहीतरी अभिजितच्या बायकोने याविषयी बोलायला पाहिजे, म्हणजे अंकिताचा इंटेन्शन तोच होता का? काल सतत अंकिता अभिजित दादाच्या बायकोला सांगत होती की तू काहीतरी बोल किंवा काहीतरी तुला बोलायचं आहे, असं काहीतरी अंकिता सांगत होती. तर कदाचित तोच इंटेन्शन होता का? आणि इथे निकी सांगताना दिसते की मला वाटतं की मला शिव्या वगैरे घालते की काय तुझी बायको. यानंतर निकी आहे ना वर्षाताईला खूप छान पद्धतीने समजावताना दिसत होती की बघा वर्षाताई, जेव्हा तुमची बहीण आली तेव्हा तुम्ही जे काही मला नागिन वगैरे सांगितलं ना, तर हे बोलायला नको होतं. बघा, मी आज तुमचा खरंच रिस्पेक्ट करते. मी ही गोष्ट आहे ना मी सगळ्या घरवाल्यांच्या समोर सांगितली असती, परंतु नाही, मी तुम्हाला इथे एकटीला बोलवला, आपण दोघीच यावरती चर्चा करतोय, तर तुम्ही हे जे काही बोललात ना हे मला अजिबात पटलं नाही. आणि मित्रांनो खरंच आहे, फॅमिली मेंबर्स आलेत आणि अशा पद्धतीने तुम्ही ओळख करून देताय, जे झालं ते झालं. बघा, निकीला वर्षाताईने एवढं धरून ठेवलंय, ती गोष्ट अजून धरून ठेवली, पण जान्हवीने अक्षरशः तुमची लायकी काढली होती, तुमचं करिअर, तुम्हाला मिळालेले सगळे पुरस्कार काढले होते, ते तुम्ही सगळं विसरून गेलात. पण निकी तांबोळीचं तुम्ही अजून जसेच्या तसं धरून ठेवलं. इथे मला ना निकीचं खरंच आवडलं की बघा, निकी खरंच बोलू शकली असती सगळ्यांसमोर, पण निकीने ते बोललं नाही. निकीमध्ये ना थोडासा चेंज आलाय, तुम्हाला नक्कीच जाणवत असेल. अरबाज गेल्यापासून निकी अक्षरशः खुलले. निकी, अभिजित हे दोघेही खुललेत आणि व्यवस्थित मोकळेपणाने बोलताना दिसत आहेत. आणि निकीचा थोडासा ड्रेस सेन्ससुद्धा चेंज झालेला आहे. तर आपण वर्षाताईंच्या मुद्द्यावरती होतो. वर्षाताई इथे माफीसुद्धा मागतात की ठीक आहे, माझ्याकडनं चुकी झाली, मला असं काही माझा असा इंटेन्शन नव्हता. एक त्या जुन्या काळातल्या काय खलनायिका असतात ना, तसं मला काहीतरी सांगायचं होतं, परंतु माझ्याकडनं ती चुकी झाली. यानंतर निकी इथे अभिजितबद्दल पण अभिजित बरोबर बोलताना दिसते, त्यानंतर ताईंबरोबर बोलताना दिसते, इथे डीपी दादा बरोबर सुद्धा बोलताना दिसते की डीपी दादा तुमची बायको खूप छान आहे, ज्या पद्धतीने ती पाया वगैरे तुमच्या येऊन पडली आणि मला हे खूप छान वाटलं, खूप बरं वाटलं. आई तुमची खूप छान आहे, आई जास्त बडबड करत नाही का? यावरती डीपी बोलतात, अहो आई आमची सगळ्यात जास्त बडबड करते. इथे वडिलांबद्दल निकी बोलताना दिसत होती की तुमचे वडील खूपच बोलतात.
पण वडील जास्त बोलतच नाही. काय झालं की वडिलांना मुलाचं कौतुक करायचं होतं की माझा मुलगा नॅशनल टीव्हीवरती दिसतोय, एवढी लोकं त्याला सपोर्ट करतायत, प्रेम करतायत, हे सगळं वडिलांना सांगायचं होतं. त्यामुळे एक चान्स मिळाला की माझं जे प्रेम आहे ना ते नॅशनल टीव्हीच्या समोर त्या माध्यमातनं मी मुलाबद्दलचं जे काही प्रेम आहे ना ते व्यक्त करतो, असं म्हणून वडील ते सांगत होते. त्यामुळे निखिलला कदाचित वाटलं असेल की वडील खूप बोलतात, पण वडील खूप कमी बोलतात असं डीपी दादाही म्हणाले. आणि नॉर्मली जे काही रील्स या लोकांचे येतात ना त्याच्यामध्ये वडील खूपच कमी बोलताना दिसतात. आणि डीपी दादा इथे जो काही पत्नीचा विषय काढला की पत्नी तुमची खूप स्ट्रॉंग आहे, चांगली आहे, मला आवडली. यानंतर डीपी दादा असं सांगतात की मी तिला तसं तयार केले, जर माझं कधी काही बरं वाईट झालं तर माझी पत्नी ही खमकी असली पाहिजे, असं म्हणून यांचं संभाषण आहे. मित्रांनो, आपल्याला दाखवलं नाही ते कदाचित उद्याच्या एपिसोडमध्ये दाखवलं जाईल. बघा, डीपी दादाने काल निकी तांबोळीच्या त्या साडीमध्ये कुठेतरी असं पाठीनं काहीतरी किडा टाकलेला होता, तर याच्यावरती निकी तांबोळी खूप भडकली होती आणि अंकिताला हे सगळं ती सांगताना दिसत होती. तर आज डीपी दादा या गोष्टीच्या मनापासून माफी मागताना दिसतोय. कदाचित हे आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये दाखवलं जाईल, पण उद्याच्या एपिसोडमध्ये कसं काय दाखवलं जाईल? आजच तो काय तिचं नाव, निकीची माफी मागत होता की माझ्याकडनं खरंच खूप चूक झाली, मनापासून दिलसे, असं बरंच काही काही तो सांगताना दिसत होता आणि बहुतेक ते आजच्या एपिसोडमध्ये दाखवलं नाही. पण डीपी दादा हा अंकितावरती प्रचंड नाराज असल्याचं स्पष्ट दिसतंय. आज तो सांगत होता ना की मला घराबाहेर जायचं होतं, बहुतेक अंकिताला जे काही तो बोलला होता ना सगळ्यांसमोर, तर त्याच्याविषयी तो कदाचित नाराज असावा असं माझं स्पष्ट मत आहे. त्यानंतर रॅम्प वॉक करायचा होता संतूरसाठी आणि बिना मेकअप करत संतूरचे प्रोडक्ट वापरून इथे ज्या कोणी बिग बॉसच्या घरातील महिला आहेत चार जणी, त्यांनी तो वॉक करायचा होता आणि त्याला ते संतूरची क्वीनची रिंग वगैरे मिळणार आहे. तर इथे वर्षाताई या अप्सरा आली या गाण्यावरती डान्स करतात. खरं तर रॅम्प वॉक करायचं आहे तुम्हाला. जान्हवी इथे चंद्रा गाण्यावरती नाचायला सुरुवात करते. अगं जान्हवीबाई, तुम्हाला असं पाठी पुढे पाठी पुढे चालायचं आहे. निकी तर बाबा देशी गर्ल्सच आली होती. माझा छोटा मुलगा आहे तो इथे सांगताना दिसत होता की काय बाबा हे. <laughs> त्यानंतर अंकिताने बऱ्यापैकी रॅम्प वॉक केला साजनी या गाण्यावरती. तर इथे सगळ्या जेंट्सनी मिळून कोणाला दिलं रे ते ट्रॉफी? इथे जान्हवीला ती ट्रॉफी दिली. तर ठीक आहे, आपण थोडंसं फॅमिली वीककडे येऊया. इथे फॅमिली वीक बिग बॉसच्या घरामध्ये चालू आहे आणि आज चार लोकांचे फॅमिली मेंबर्स येणार आहेत. आता कोण कोणाचं कसं फॅमिली मेंबर्स येईल याच्याकडे सगळे टक लावून पाहत होते. निकी सांगतं माझं पहिल्यांदा येईल का, पॅडीदादा सांगतो माझं कोणी येईल का, सूरज सांगतं माझं कोणी पहिल्यांदा येईल का. अंकिता खूप हे करत होती की माझा नवरा येतो की काय, माझ्या आईवडील येतात की काय, माझ्या बहिणी येतात की काय. बिग बॉस पण या सगळ्यांची शाळा घेताना दिसत होते. इथे अंकिताला सांगत होते की मुंबईमध्ये खूप पाऊस आहे, ट्रॉफिक जाम झालेले आहे, त्यामुळे कोकण कन्या एक्सप्रेस आलेली नाही वगैरे. तर इथे अंकिताला खूप हे झालं की यार आमचं कोणी येतं की नाही. तर मित्रांनो, अंकिताला असं वाटलं होतं आणि बिग बॉसची वेळोवेळी तसे सांगत होते ना की तुमचा होणारा नवरा येणार आहे, पण आल्या दोन बहिणी. दोन बहिणींना बघून अंकिता अक्षरशः इमोशनल झाली. आणि मी तुम्हाला एक सांगू का, अंकितापेक्षा कितीतरी पटीने त्यांच्या ज्या बहिणी आहेत ना त्या खूप समजूतदार आहेत आणि ज्या पद्धतीने आज त्या बोलत होत्या, वागत होत्या, भारी एकदम, भारी एकदम. अंकिताचा एकच प्रश्न होता की मी कशी चांगली दिसते ना, मी चांगली खेळते ना, डीपी दादाशी मी व्यवस्थित वागते का, अभिजितशी मी व्यवस्थित वागते का, माझा खेळ व्यवस्थित आहे का, आणि आमचे आहो यांचा काही निरोप, यांचा काही मॅसेज, ते येणार आहेत का, याच 3-4 गोष्टी त्या सतत करताना दिसत होत्या. आणि इथे दोन्ही बहिणी अंकिताचं कौतुक करताना दिसत आहेत की तू खूप छान खेळतेस, डीपी दादा आणि तुझं जे काही नातं आहे ते पण खूप छान आहे. आपली मालवणी भाषा ही बिग बॉस बोलतात तर त्याचा जो काही गर्व होता ना, म्हणजे साहजिकच आपल्या भाषेचा प्रत्येकाला गर्व असतो आणि तसा तो गर्व, भाषेचा गर्व दोन्ही बहिणींच्या चेहऱ्यावरती असा दिसून येत होता की आमची भाषा नॅशनल टीव्हीवरती बिग बॉससुद्धा बोलतात, तर याच्यासारखी कुठली मोठी गोष्ट. यानंतर बघा डीपी दादाचं इथे मनापासून या दोघी पण आभार मानतात की तुम्ही अक्षरशः बहिणीसारखं तिला सांभाळलं, कारण अंकिता खूप फटकळ आहे ना, लगेच बोलून जाते, तर असं कोणतरी सांभाळणारं पाहिजे आणि त्या पद्धतीने तुम्ही सांभाळलं. आणि या दोघी पण अक्षरशः पॅडीदादाच्या पाया पडतात. अभिजित दादाचं पण गाणं आम्ही नेहमीच ऐकतो वगैरे असे हे लोक सांगताना दिसत होते. यानंतर अंकिताचे वडील येतात आणि वडील पण काल डीपी दादाचे जसे वडील शांत येतात ना बिग बॉसच्या घरामध्ये, तसेच अगदी शांत ते येतात. आणि म्हणजे बघा, वडील जास्त बोलत नव्हते, परंतु न बोलताच बऱ्याचशा गोष्टी त्यांनी व्यक्त केल्या होत्या. अंकिताचे वडील मुंबईमध्ये कधीच आले नव्हते. बघा, मी एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की अंकिता ही यूट्यूबवर इन्फ्लुएन्सर आहे, पण त्यासोबत ती बिझनेस वुमनसुद्धा आहेत. गेली 8-9 वर्ष ती सतत मुंबईमध्ये येत असते, बहिणी येत असतात, घरातले सदस्य येत असतात, परंतु वडील आजपर्यंत कधीच मुंबईला आले नव्हते. खरं तर कोकण असेल किंवा हा आजूबाजूचा जो पट्टा आहे ना, या लोकांना मुंबईचं खूप आकर्षण असतं, नेहमीच मुंबईला हे लोक येत असतात.
पण वडील कधीच आले नाही, म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. तर वडील खास मुलीचं कौतुक करण्यासाठी बिग बॉसच्या घरामध्ये आले होते आणि अंकिताला अक्षरशः भरून आलं. अंकिता इथं सांगत होती की मी किती प्रयत्न केले तुम्हाला मुंबईमध्ये आणायला, परंतु तुम्ही आलात नाही, पण माझ्यासाठी तुम्ही आलात. आणि अंकिता लगेच, आता मुंबई कोण तुम्हाला दाखवणार, मुली सांगतात की सगळी मुंबई आम्ही पालथी घातली. अंकिताचं तुम्ही एक नोटीस केलं असेल तर इथे डीपी दादा थोडासा अंकितावरती नाराज आहे, ही नाराजी स्पष्ट दिसून येते. पण अंकिता आहे ना, काही गोष्टी अजिबात एक्सेप्ट करताना दिसत नव्हत्या. तिच्या बहिणी पण तिला समजवताना दिसत होत्या की ताई असं नको, थोडं असं खेळ. पण अंकिता सांगते की मी लगेच कसं काय स्वतःला बदलू, मी नाही बदलू शकत. तुझ्या बहिणी पण सांगतात ना की ही ताई ही गोष्ट थोडीशी चुकीची आहे, परंतु अंकिता अजिबात एक्सेप्ट करायला ती तयारच नाही. तर अशा प्रकारे अंकिताची फॅमिली आली होती. मला त्या दोघी बहिणी खूप समजूतदार वाटल्या, म्हणजे अंकितापेक्षा कितीतरी पटीने समजूतदार होत्या. वडील खूप समजूतदार आणि साधे होते, म्हणजे खूपच कमी बोलताना दिसत होते, पण कमी बोलूनच खूप काही त्यांनी सांगितलं. मुंबईला आलेली व्यक्ती नाही आणि मुलीचं कौतुक करण्यासाठी ते मुंबईला बिग बॉसच्या घरामध्ये आले. त्यानंतर पॅडीदादाच्या मुली आल्या. पॅडीदादाच्या मुलीसुद्धा खूप समजूतदार आहेत, खूप म्हणजे खूप. बघा, मोठी जी मुलगी आहे तिचा समजूतदारपणा, जेव्हा जान्हवीने जे काही कृत्य केलं होतं तर तेव्हा जी काही पोस्ट लिहिली होती ना, तेव्हाच कळालं होतं की ही मुलगी किती समजूतदार आहे. इथे डीपी दादा सांगत होता की तुमची मुलगी खूप समजूतदार आणि मॅच्युअर आहे. तेव्हा पॅडीदादा सांगतो, हां किती 22 वर्षाची आहे. बघा, पॅडीदादाचा गेम या लोकांनी थोडासा एक्सपोज केला. तर पॅडीदादाला सांगत होते की तू असं खेळायला पाहिजे, तसं खेळायला पाहिजे, इंडिव्हिज्युअल थोडासा प्रयत्न कर. आणि ज्या पद्धतीने सूरजविषयी बिग बॉसच्या घरातील सदस्य बोलतात ना की सूरजला एक आधार घेऊन पॅडीदादा खेळतात, तर याच्यावरतीच या दोघी पण भाष्य करताना दिसत होत्या की त्या सूरजचा आधार न घेता तू इंडिव्हिज्युअल खेळण्याचा प्रयत्न कर, सूरजला तू टाकू नकोस, सोडू नकोस, परंतु त्याला सुद्धा सोबत घेऊन तू तुझा वैयक्तिक गेम दाखव. आणि बहुतेक पॅडीदादा समजला असेल. छोटी जी होती ना 12 वर्षाची, ती सगळ्यांपेक्षा मोठी वाटत होती, पण ती सुद्धा खूप समजूतदार होती. तिचं असं की मी बोलू की नको, बोलू की नको, पण तिनेच सांगितलं की बाबा तू इंडिव्हिज्युअल खेळ आणि छान दिसतोय. आणि थोडीशी हिंट दिली का की 2 दिवसात देशील वगैरे असं काहीतरी ती बोलत होती, असं मी काहीतरी ऐकलं. त्यानंतर मग ती लगेच बोलली, नाही नाही, तू ट्रॉफी घेऊनच बिग बॉसच्या घराबाहेर ये. तर अशा प्रकारे खूप छान या दोघांचे कुटुंबीय होते. यानंतर निकीची आई येते. निकीची आई आल्यानंतर आता तू फ्रीच आहेस का नाही निकी, स्टॅच्यू तुला केलंय. थेट आईला भेटायला त्या दरवाजापाशी जाते आणि सांगते की मला आता बिग बॉसच्या घरात ठेवू नको, मला घेऊन चल, माझे सगळे एक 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 सोडून गेलेत आणि तिथेच रडायला लागते. बघा, निकीची आई आहे ना, तिला खूप छान पद्धतीने समजावताना दिसत होते की बाई, तू एवढा राग रुसवा का करतेस, एवढा रागराग का करतेस, मी तुला असं शिकवलंय का, मी तुला असं समजवलंय का, मी तुला असं वाढवलंय का? मित्रांनो, तुम्ही जर हिंदी बिग बॉस बघितलं असेल तर सेम निकीची आई जे काही बोलत होते ना, म्हणजे आज जे काही बोले, मी तुला असं शिकवलं काय, मी तुला असे संस्कार दिले काय, सेम टू सेम तेच बिग बॉस हिंदीमध्ये जे सांगितलं होतं ना तेच इथे आई सांगताना दिसत होते. निकीने तसंच त्या बिग बॉसमध्ये केलं होतं, जे काही वात्रट चाळे, तसेच या बिग बॉसमध्ये सुद्धा तिने तसंच केलं आणि आई इथे तेच सेम कॉपी पेस्ट करताना दिसत होत्या. पण आईचं एक लक्ष मात्र अभिजित कुठे आहे, अभिजित कुठे आहे, अभिजित ना तिला खूपच आवडला असं एकंदरीत दिसतंय. म्हणजे अभिजित आणि निकीचं जे काही बॉन्ड आहे ना ते आईला आवडलं आणि प्रत्येक वेळी त्यांच्या बोलण्यामध्ये दिसून येत होते. इथे निकी तांबोळी सगळ्यांची ओळख करून देते. वर्षाताईंची मनापासून माफी मागतात की मी मनापासून माफी मागते. जेव्हा माफी आई मागत होते तेव्हा निकीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. यानंतर जान्हवीबद्दल पण आईसाहेब सांगताना दिसत होते की ठीक आहे, हा खेळ आहे, भांडणं वगैरे राग रुसवे होणार आहेच, परंतु तुमचं दोघींचं जे काही पहिलं जे बॉन्डिंग होतं ना ते खूप छान होतं. इथे आईसाहेब सतत <clears throat> निकी तांबोळीला सांगताना दिसतात की तू राग रुसवे करू नको, वर्षाताईंना असं बोलू नको. मग त्या निकी बोलतात की ती इन्स्टिगेट करते, इन्स्टिगेट करते पण तू रिॲक्ट होऊ नको ना. तू जर रिॲक्ट झाली नाही तर तू चांगली दिसशील, तू प्रत्येक वेळी ते बोलायला जाऊ नको. वडील खूप समजूतदार होते. वडील आल्यानंतर अक्षरशः निकीबाई मिठी मारतात, पण वडिलांना मित्रांनो बघा, वडील निकीला सांगत होते की तुझा जो काही कर्कश आवाज आहे ना तो खूप विचित्र दिसतो. इथे निकी आहे ना अरबाजचा विषय काढत असताना वडील खूप शांत झाले, म्हणजे वडील बोलतच नव्हते. कदाचित वडिलांना अरबाज आणि निकीचं जे वागणं आहे ना ते अजिबात आवडलेलं नाही, हे त्यांच्या एकंदरीत त्या पूर्ण बिहेवियरवरनं दिसून आलं. आता इथे मात्र अक्षरशः निकी तांबोळीची आई सुटली म्हणजे सुटलीच. तुझं आणि अभिजितचं नातं खूप छान दिसतं, तुझं आणि अरबाजचं नातंही खूप छान दिसलं, पण हे जे काही तू नंतर जे करत होतीस ना ते अजिबात आवडलं नाही आहे. आणि अरबाजच्या वडिलांचा मी एक इंटरव्ह्यू बघितला होता, त्यामध्ये अरबाजचे वडील सांगत होते की अरबाज जिथे जिथे जातो तिथे त्याच्या मुली पाठी येतात आणि दोन चार मुली येऊन आम्ही घरीच राहू असंही सांगताना दिसतात आणि त्याच्यामध्ये तू जाणार तर हे खूप वाईट दिसतं. आणि हे ऐकल्यानंतर निकी एकदम शॉक, लगेच आईला तिथून उठवते, चल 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 आपण जाऊया तिकडे, जाऊन बोलूया. यानंतर बघा सगळे सदस्य असे ऐकतात आणि म्हणजे काहीतरी घडलंय, ज्यांना काहीच माहिती नाही की काय नेमकं घडलेलं आहे ते, पण काहीतरी घडलंय असं म्हणून सगळे सदस्य एकदम शॉकमध्ये जातात. इथे निकी तांबोळीची आई अक्षरशः पुढीच खुलते की त्याची एंगेजमेंट झालेली, त्याचा साखरपुडा झालेला आहे आणि तुला तो खेळवत वगैरे होतात. आता हे ऐकून निकी तांबोळी एकदम शॉकमध्ये जाते. म्हणजे मला तेव्हा निकीचं जे काही वागणं आहे ना ते कळतच नव्हतं. अरे तुला पण माहीत होतं ना की तो कमिटेड आहे, तरी तू हे जे काही नाटक केलंस ना, तर मला तेव्हा निकीचं वागणं खरंच पटलं नाही. पण इथे निकी तांबोळीच्या मातोश्री असंही सांगतात की या तुमच्या सगळ्या ह्या ज्या काही जे काही चाललं होतं, जे काही नातं तुम्ही निर्माण केलेलं होतं, तर याच्यामुळे अरबाजची आई अक्षरशः आजारी पडलेली आहे, तर असं तुम्ही काही करू नका. आता या सगळ्या गोष्टीवरती निकी तांबोळी खूप भडकते, खूप म्हणजे खूप. आणि इथे जान्हवीला सांगताना दिसते की मला त्यांनी धोका दिला. इथे जान्हवीही तिला सांगताना दिसते की मी हे तुला समजवताना, मी हे तुला समजवायचाही प्रयत्न केला, अरबाजलाही समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु तुम्ही ऐकला नाहीत. इथे अभिजितला सुद्धा निकी तांबोळी सांगताना दिसते की याने माझा फक्त गेमपुरती वापर केला, आता हा याला मी अजिबात थारा देणार नाही बिग बॉसच्या घरामध्ये आणि बिग बॉसच्या घराबाहेर सुद्धा. आता हा अगदी शेवटी येईल. बिग बॉसला मी रिक्वेस्ट करते की याला प्लीज बिग बॉसच्या घरामध्ये आणू नका. आणि जे काही सगळे त्याचे कपडे होते, त्याची जी काही भांडी होती, जे काही अशी वास घेण्यासाठी ठेवले होते ना सगळे कपडे आणि सगळं बेडशीट वगैरे, हे सगळं जमा केलं एका पॉलिथिनमध्ये, डस्टबिन बॅगमध्ये सगळं भरलं आणि आउट ऑफ हाऊस असं म्हणून निकी तांबोळी सांगताना दिसत होती. निकीला पण सगळं माहिती होतं की हे सगळं का करतोय, तरी पण निकीचं तेव्हाचं वागणं आणि आत्ताचं वागणं ठीक आहे, असो. यानंतर सूरजची फॅमिली येते. सूरजची फॅमिली खरंच मला खूप आवडली. गावाकडची माणसं म्हणजे गावाकडचा फील घेऊन आले, ज्या पद्धतीने चप्पल बाहेर ठेवणं असेल, सगळ्यांशी मनमोकळ्या गप्पा मारणं असेल, सूरजला समजवणं असेल, सूरजचं खुलणं असेल, सूरज अक्षरशः म्हणजे किती सांगू मी, असं किती सांगू मी सांगू, आज आनंद झाला असं सूरज सांगत होता. आत्ता फिनेलसुद्धा येणार आहे, म्हणजे फिनालेसुद्धा येणार आहे आणि मीच बिग बॉसची ट्रॉफी घेऊन जाणार आहे. आणि ज्यानंतर आत्याबाई वगैरे सांगत होता ना की आमची किती हालाखीची परिस्थिती होती. सूरज जेव्हा जन्माला आला तेव्हा अक्षरशः त्याला गुंडाळायला कपडासुद्धा नव्हता. शेजारच्या बाईकडनं आम्ही कपडा मागवला आणि त्याला गुंडाळलं. त्यानंतर सूरजने शिकावं अशी त्याच्या आईची इच्छा होती. आई अगदी धपाटे मारून, आम्हाला सुद्धा आई धपाटे मारून शाळेमध्ये पाठवत होती. पण वडिलांचं असं होतं की मी आहे ना, मी सांभाळून घेईल त्याला. तर एक ते थोडेसे लाड होते, पण हे दोघं लवकर देवाघरी गेले.
मित्रांनो, सूरजच्या बहिणी आणि आत्याबाई यांच्या व्यतिरिक्त म्हणजे त्याचे आईवडील असते ना सूरजचे, तर त्याला अजून आनंद झाला असता असं मला वाटतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा दिवस होता. उद्या मात्र उद्याचा दिवस आहे ना, बिचुकले आणि राखी सावंत जबरदस्त गाजवणार आहेत. उद्या आपण रितेश भाऊ नसणार आहेत, कदाचित फिनालेला सुद्धा नसणार आहेत असं कळतंय. आता बघू फिनालेला कोण येते, रितेश भाऊ येतात का. पण सध्या तरी म्हणजे उद्याच्या एपिसोडमध्ये अभिजित बिचुकले आणि राखी सावंत यांनी जबरदस्त हंगामा केलेला आहे, बऱ्याच स्पर्धकांची शाळा घेतली. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा एपिसोड होता. अंकिताच्या दोन्ही बहिणी आणि वडील आले होते. अंकिताच्या दोन्ही बहिणी खूप समजूतदार आहेत, खूप छान पद्धतीने अंकिताला तू कशी गेम खेळतेस हे सांगताना दिसत होते आणि वडील खूप शांत होते. त्यानंतर प्याडेदादाच्या दोन्ही बहिणी म्हणजे मोठी बहीण खूप समजूतदार, त्यानंतर प्याडेदादाच्या दोन्ही मुली आल्या होत्या, मोठी मुलगी खूप समजूतदार होती. त्यानंतर या काय त्याचं निकेत आंबोळीच्या मातोश्री आणि वडील आले होते. अक्षरशः अरबाज पटेल आणि निकेत आंबोळी यांच्या नात्यामध्ये आग लावून त्या गेल्या आणि सूरजच्या दोन्ही बहिणी आणि आत्याबाई आल्या होत्या. खूप छान वाटलं या सगळ्यांना बघून. तर आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आणि एकंदरीत कोणाची फॅमिली तुम्हाला आवडली हे कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.